हजार पारायणं केली. किती अभ्यास केला असेल तुकोबारायांनी, किती अभ्यास केला असेल. गाथ्याचा प्रत्येक अभंग चिंतनाकरता घेतल्यानंतर लक्षात येतं, बाप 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 बाप. महाराज पूर्ण गाथा निसंदिग्धपणे सांगायचं असेल तर त्याला अध्यात्मातल्या सगळ्या ग्रंथाचं ज्ञान पाहिजे, तेव्हा तो सांगू शकतो. भाग्य आहे आपलं, भाग्य आहे आपलं की या पंढरपूरमध्ये भगवान शास्त्री धारूरकर होऊन गेले. सगळ्या वेदांताच्या ग्रंथाचं, धर्मशास्त्राचं, वैद्यशास्त्राचं त्यांना ज्ञान होतं. अत्यंत पंडित प्राण म्हटले जायचे. काशीहून प्रश्न त्यांच्याकडे यायचे आणि ते त्याचे उत्तरं द्यायचे. त्यांनी गाथा पूर्ण सांगितला, वर्षभर सांगायचे. ते ठराविक लोक असायचे, आप्पासाहेब वास्कर, धोंडा महाराज, खंदारकर महाराज, हे सगळेच वैकुंठवासी झाले, सगळेच वारकरी संप्रदायातले रत्न अशा प्रकारचे होते. गोपाळशास्त्री, जे रामकृष्ण येडशीकर, ही सगळी मंडळी ऐकायला जायची. पूर्ण वर्षभर सांगायचं. त्यांनी पूर्ण सांगितला गाथा. तर त्यांनी सांगितलं म्हणून मग त्या गाथ्याला एक शास्त्रीय अशा प्रकारचं वळण लागलं. आणि मग अशी रचना तुकोबारायांच्याकडून झालेली आहे, तर त्याला तुकोबारायांचं अध्ययन कारणीभूत नाही असं कोण म्हणू शकतं. तुकोबारायांनी भंडाऱ्या डोंगरावर ग्रंथ जाऊन घेऊन बसायचा एकांतामध्ये आणि अर्थासह त्या ग्रंथाचं चिंतन करायचं. पण महाराज जिजामाऊलीला त्याच्यामुळं खूप अडचण व्हायची. घरचं सगळं पाहायचं, मसाडाचं पाहायचं, पोरांचं पाहायचं आणि पुन्हा यांची भाकर घेऊन भंडारा डोंगर गाठायचं. बरं, त्या डोंगरावर पाणी नव्हतं, पाण्याचं मोरवा इथून भरून घेऊन जायचा, तिथं जाऊन तुकोबारायांना जीव घालायचं. काय जिजामाऊली आहे रे, राम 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 राम. देवाला शिव्या देत होते पण देव लय प्रसन्न होता त्यांच्या. याला शिव्याची बहुतेक आवडच आहे काय की. तसं याला शिव्या खायची सवय गोकुळापासूनच लागलेली होती. गोकुळातल्या गवळणीही त्याला काय द्यायच्या, शिव्या अशा प्रकारच्या द्यायच्या. आणि त्यांनी शिव्या द्यायला लागला की हा हसायचा. त्यांनी श्री अनंत केलं की मग याला कसं तरी वाटायचं, हे दोंडात कानात बोटं घालायचं. त्याला श्री अनंत नाही तेवढं आवडत जेवढ्या त्याला दिलेल्या शिव्या आवडतात.
हसतसे शिव्या देता त्या गवळणी, मरता जप ध्यानी नये जो. जप करून आणि ध्यान करून मेले काही काही साधक, त्यांच्या ध्यानात जो गेला नाही तो या गवळणीनी शिव्या द्यायला की नुसता हसत होता असं नाही महाराज, त्यांनी शिव्या दिल्या पाहिजे. अशा प्रकारची पार्श्वभूमी तयार करायचा. पार्श्वभूमी काय करायचा बाबा बाबा काय करायचं म्हणजे आता ते सगळे गोकुळातले लोक गाई गोपालक होते, गायींची सेवा करायची, अर्थात त्यांचा सगळा संसार ते गायीवरच चालायचा. गाई चारून आणायच्या, मग दूध काढायचं, दुधाचं दही बनवायचं, दह्याचं लोणी बनवायचं, ते दही दूध लोणी ज्याला गोरस म्हणतात तो मथुरेला नेऊन विकायचा आणि मग त्याचे पैसे आले की बाकीच्या सगळ्या वस्तू घ्यायच्या. असं त्यांचं म्हणजे गोरसावर सगळं चालायचं. महाराज याने काय करायचं, जर 5 वाजता त्या गाई पिळीत असल्या 4 वाजताच जायचं, वासरं सोडून द्यायचे. वासरं गाईला पिऊन तृप्त झाली का मग ते कडे वाजवायचं, ए ए गवळी, ए अरे काय झोपले का काय, रात्री कुठं गेले ते काय कीर्तनाला का तमाशाला? ते गडबडून ते गवळी उठायचे, कवड उघडायचे, काय झालं काय झालं काय बघा ना, ते वासरं सुटले ना. आता वासरं सुटले म्हणल्यावर मग पळत जायचे ते, ते वासरं पुन्हा बांधायचे, बादले घेऊन जायचे. काय वासरू मोठ्याले वासरं सुटल्यावर पुन्हा काय कास्यामध्ये ठेवतील, सगळंच पिलेलं आहे वासरू. आणि असे नाराज होऊन मग गोठ्याच्या बाहेर आले की यांनी ख्या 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 करायचं. आणि मग यांनी ख्या ख्या केल्यावर मग त्यांना समजायचं की हे सुटले नाही, सोडले. आणि मग आता त्या वासरावर तर काही राग काढता येत नव्हता, मग त्याच्यावर राग काढायचा त्यांनी, अरे काळ्या, ते म्हणे ए थेरडे, बोलायला तर लय भारी बरंच. आणि मग मेल्या तुझ्या घरी काही गाई नाही का, तुझ्या घरची वासरं सोडता येत नाही का? तो म्हणला ती पण सोडतो मी, पण दुधावर पहिला हक्क हा त्यांच्या वासराचा आहे आणि मी त्यांचा हक्क त्यांना मिळवून देणारच. हे नाही हे आमच्या हक्काचं आहे, नाही कोणाच्या बापाचं.
आता जसे मोर्चा फिरच्यामध्ये हा हे म्हणतात ना, तसं त्यांनी सांगितलं गाईच्या दुधावर हक्क पहिला वासराचा, दुसरा हक्क गोकुळातल्या पोराचा, आणि मग उरलं तिरलं तर तुम्ही नेत जा बुवा, आम्ही काही नाही म्हणतो का, काय उरल पहिलेच घास वासरं सोडल्यावर. त्या शिव्या द्यायच्या आणि मग शिव्या दिल्या की हा प्रसन्न व्हायचा. त्यांनी शिव्या द्यावे याची वाटच जसा काय पाहायचा. जिजामाऊली देवाला शिव्या द्यायच्या, मेला मुर्दा, माझ्या संसाराचं वाटोळं केलं, माझ्या नवऱ्याला येड लावलं, आपल्याकडं खेचून घेतलंय, अशा प्रकारचे तळतळ करायचे जिजामाऊली. तुकोबारायांनी मंदिर सकाळी झाडायचं काम जिजामाऊलीकडे दिलं होतं. दररोज न चुकता जिजामाऊली सकाळी उठून मंदिर झाडायच्या, मंदिर झाडायचं, पण काळ्याला कधी असं डोळे भरून नाही पाहिलं बुवा. झाडायचं झाल्यानंतर असे बोट दाबायचे, हा खुश असायचा, खुश असायचा. तेव्हा एके दिवशीचा प्रसंग आहे, उन्हाळ्याचे दिवस होते, सगळं आवरायला जिजामाऊलीला 12 12:30 वाजलेत, सकाळीच गेलेले, तिथं पाणीसुद्धा नाही आहे. जिजामाऊलींना तुकोबारायांची काळजी आहे, भाकरी टोपल्यात घेतलेली आहे, पाणी मरव्यामध्ये घेतलेलं आहे आणि सण सण निघाल्या. महाराज काय परिस्थिती आहे, पायात चप्पल नाही, पायात चप्पल नाही. आता ते तामिळनाडूची मुख्यमंत्री आणि जिजामाऊली कशी हो, तिच्या वर्षाला चपलाला नंबर लागत नव्हते चपलाचे, असं म्हणतात, ऐकलेलं आहे मी, काही पाहिलं पेलं नाही. आणि जिजामाऊलीला पायात चप्पल नाही, उन्हाळा होता तरी चप्पल नाही, ऊन मी म्हणते, खाली जमीन तापलेली आहे तव्यासारखी, आणि तरीही त्या जमिनीकडं लक्ष नाही, पायाकडं लक्ष नाही. वेळ झालेला आहे, त्यांना अजून त्यांनी पाणीसुद्धा घेतलं नसेल, भूक लागलेली असेल, बरं सकाळी पोहे खाल्ले नाहीत. आता किती मरे महाराज, तुकाराम महाराज म्हणलं की सकाळी नाश्ता, नाश्त्याच्या अगोदर चहा, ज्याला चहा नाही चालत दूध.
त्यांनी सगळी साधना केली. जिजामाऊली निघालेले आहेत, सन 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 डोंगराजवळ आलेले आहेत, डोंगर चढू लागलेले आहेत. आता चढावर चढत असताना पाय रोवून तर टाकावाच लागतो. रस्ते नव्हते, जनावरांनी केलेल्या पायवाटा होत्या, त्या एका पायवाटेने चाललेले होते. त्या भंडाऱ्या डोंगरावर आजही करवंदीची झाडं फार आहेत, त्याही वेळेला होते. महाराज त्या करवंदीचे काटे भले एवढे मोठेले असतात. त्या करवंदीची एक वाळलेली फांदी त्या रस्त्यावर पडलेली होती, काठा असा उभा होता. कितीक राहिलाय अजून डोंगर, वर पाहतायत आणि चालतायत, एकदम पाय एक त्या करवंदीच्या फांदीवर पडलेला आहे, काटा खालून घुसला, ते वरूनच निघाला महाराज. आई करून किंचाळलेले आहेत जिजामाऊली आणि शरीर खाली पडलेलं आहे, मूर्छा आलेली आहे. आता शरीरच पडल्यामुळं ते टोपल्यामध्ये असणाऱ्या भाकरी तेही खाली पडल्या, हातात असलेला पाण्याचा मोरवा तो सांडून गेलेला आहे. काही वेळानं सावध झालेले आहेत, उठून बसलेले आहेत. माय किती उशीर झालाय, उपाशीच आहेत, काटा मोडलाय, त्या पायाकडं पाहिलो, ह्यो बोंब झालाय पाय. काटा काढून पाहायला लागला तर काटा निघा नाही गेला आणि पाय त्याला हातही लावून गेलाय महाराज. रडायला लागल्या जिला माऊली, पण असं हळूहळू रडत होत्या. त्यांना वाटलं मोठ्याने रडलं तर काळ्याला कळल आणि काळा म्हणेल देते का मला शिव्या, मला देते का शिव्या, भोग आता त्याचं फळ. म्हणून मोठ्याने नाही, असं हळूहळू रडत होत्या. सगळं महाराज बालपण आठवलं, घरची कशी श्रीमंती होती, वडिलांनी मला तीर्थयात्रेला नेलं होतं, त्या तीर्थयात्रेचं पुण्य कामाला येत नाही, माझी तुला केली होती, एवढं लोकांना दान दिलं माझ्या निमित्त, त्याचाही काही उपयोग झाला नाही, असं रडत होत्या. म्हणजे कोणीच नव्हतं तिथं. उन्हाळा, दुपार, भयंकर उन्हामध्ये गाईवाल्यानी सुद्धा गाई झाडाखाली नेऊन बसवलेल्या होत्या. कोण आहे तिथं महाराज, कोण आहे भक्ताला देवाशिवाय?
कोठे न दिशे पाहता उडी घाली अवचिता. सकाळपासून तुकोबारे डोंगरावर गेलेले आहेत. ही भाकरी घेऊन निघाले तर हिची अशी अवस्था झालेली आहे. भगवान त्या ठिकाणी प्रगट झाले महाराज, भगवान प्रगट झाले. जिजीनं पाहिलेलं, माय मुर्दा इथं कसं काय आला, याला कोणी सांगितलं? नको तो डोळ्याने पाहायचा म्हणून दुसऱ्या बाजूला तोंड केलं, तिकडं दिसायला लागला. तिसऱ्याच बाजूला तोंड केलं, जिकडं तोंड करावं तिकडं त्याचा चेहरा दिसायला लागला. महाराज वासुदेव सर्वमिती समात्मा सुदुर्लभः. जिजाबाईंनी डोळे झाकून घेतले, राग राग डोळे झाकले तर आत दिसायला लागला. आता हरी बाहेर हरी, भगवान पाहतायत आपल्यावर तिचा राग आहे, आपल्याला ती दावेदार अशा प्रकारचे म्हणते, शत्रू मानते. तेव्हा थोडंसं हिचं आपल्याविषयी असलेलं कठोर मन कमी करावं म्हणून भगवान म्हणतात, माय जिजे, हे माझे मुली, का बरं तू मला माझा असा रागराग करतेस? का रागराग करतेस? माझ्या संसाराचं तू वाटोळं केलंय. वेडी आहेस, मी कशाला वाटोळं केलं? माझा नवरा तुझ्या भजनी लागला, मी नाही लावला, त्यो लागलाय. मी नाही लावला, त्यो लागलाय. ते काय असं म्हणतात ना, कावळा बसायला आणि फांदी तुटायला. तसं वैराग्य परिपूर्ण झालं, पुण्य उदयाला आलं म्हणजे माणसाला आपोआप विरक्तीत निर्माण होते. जिजे तो भजनाला लागल्यामुळं तुझीच फजिती होते असं नाही, माझीही फजितीच आहे, माझीही फजिती आहे. मीही दोन ठिकाणी वाटला जातोय, मंदिरात आणि त्याच्याजवळ. वाटलासी दोही ठाई, मजपासी आणि डोही. तुला काय सांग, अरे तुमच्या घरी धान्य नाही म्हणून केवढं अशा प्रकारचं धान्य मी दिलं, आता त्यांनी घेतलं नाही त्याला मी काय करू सांग ना, माझा काय दोष? जिजाबाई म्हणतात ते बी खरंच आहे, माझंच कपाळ काय आहे, फुटकं आहे. जिजे काटा मोडला वाटतं, काढू का? ते म्हण तुला काढता येतो का? काटा काढायचं तर काम सततच मी करतो, कोणाचा ना कोणाचा काटा काढीतच राहतो, तू नको काळजी करे. महाराज भगवंतानी जिजामाऊलीचा पाय आपल्या मांडीवर घेतलेला आहे. ज्या भगवंताचे पाय धुतलेले पाणी भगवान शंकरांनी आपल्या डोक्यावर घेतलेले आहेत.
श्रद्धा वस्तुसी आदरू करिता जाणीजे प्रकारू, जरी होय श्री गुरु सदाशिव. ज्ञानोबारायांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. ज्या भगवंताचे चरण लक्ष्मी माता सारख्या अशा प्रकारच्या दाबीत असतात, त्या भगवंतानी जिजामाऊलीचे चरण आपल्या हाताने उचलून आपल्या मांडीवर घेतलेले आहेत. महाराज, त्या काट्याला हात लावल्यावर कशाला तो बिचारा राहतो. एका क्षणात तो काटा निघालेला आहे. भगवंतानी कृपामय नजरेनं त्या पायाकडे पाहिल्याबरोबर ती सुजई सगळी उतरलेली आहे, दुखणंही एकदम शांत झालेलं आहे. जिजाबाई उठून बसलेले आहेत. माय, किती उशीर झाला, काही खाल्लं नाही अजून त्यांनी. ते भाकरीचं गटुडं टोपलं उचललेलं आहे, निघालेले आहेत. भगवानही जिजामाऊलीच्या पाठीमागं चालत आलेले आहेत. आता काटाच काढला असल्यामुळं जिजामाऊली काही म्हणल्या नाही, पण मेला मागं यायला लागलाय असं मनात होतं. वरती गेलेले आहेत. तुकोबारायांनी पाहिलेलं आहे, हो, चंद्रन सूर्य बरोबर, मुंगस आणि साप खांद्यावर हात देऊन दोघं बरोबर, आमुषान पौर्णिमा, ही कशी काय आघटित अशा प्रकारची भगवंतांनी लीला केलेली आहे. जवळ आलेले आहेत जिजामाऊली, खाली ठेवले. माय उशीर झालाय, देव दिवस कल्लाय, सकाळपासून खाल्लेलं नाही. तुकोबारायांनी भगवंताच्या चरणावर साष्टांग दंडवत घातलेले आहेत. भगवंतांनी उठवलेलं आहे. तुकोबारायांना कडकडून मिठी मारलेली आहे. तुकोबारायांनी आपलं उपरणं अंथरलेलं आहे. बसा बसा देवा बसा. बसले भगवान. तुकाराम महाराजही बसलेले आहेत. तुकोबाराय म्हणतात, जिजे देवाला वाढ पहिले, देवा आमच्याबरोबर जेवा. बरं, काय करणार महाराज, काय करणार? वाढलं पात्र देवाला. तुकाराम महाराजांची आज्ञा होती देवाला. एकच भाकर होती महाराज, पोरांनी खाऊन एकच शिल्लक राहिली होती आणि तेवढी तुकाराम महाराजाकरता आणली होती. तुकाराम महाराजांनी सांगितल्यामुळं देवाच्या पात्रावरती भाकर वाढलेली आहे. भगवान म्हणतो, जिजे अरे तुकाराम मलाही वाढ की.
जिजामाई म्हणतात, मेल्या इथं सुद्धा मला सोडू नकोस, तुला माझी फजिती करण्यातच आनंद येतोय. टोपल्याकडं पाहिलं, स्वाभिमानी एकच भाकर हे कळू नव्हतं दिलं तोपर्यंत. ते वरचं जे झाकण होतं ते असं एका हाताने म्हणून एका हाताने एक भाकर काढली, पुन्हा ते झाकण तसंच ठेवलं. टोपल्याकडं पाहिलं, पण ते जे झाकण काहीच टोपल्यात नसल्यामुळं ते खाली गेलं होतं ना. जेव्हा जिजामाऊलीने पाहिलं तर ते वर आलं होतं. अरे जिजामाऊलीला आश्चर्य वाटलं, हे वर कसं काय आलंय? जिजामाऊलीने महाराज फडकं काढून पाहिलं, टोपलं गच्च भरलेलं आहे, गच्च. आणि ते भाकरीने नाही, पुरणाची पोळी, भजे, भात, सगळं अशा प्रकारचा पुरणपोळीचा स्वयंपाक. माई मंगळाई माझी लाज राखली ग. तरी मंगळाईच महाराज. दुसरं मन म्हणतंय, अगं देवाने निर्माण केलं, हा देवाने निर्माण, याला जर असं अन्न निर्माण करता येत असतं तर त्या विदुराच्या घरच्या कन्या कशाला खाल्ल्या असत्या यानं. मी याला दुष्काळात राहतोय नेहमी, याला असं निर्माण करता येत असतं तर त्या भिल्लनीचे उष्टे बोर कशाला खाल्ले असतील. हा, माझ्या मंगळाईने. कोणची मंगळाई होती कुठे काय माहिती, माझ्या मंगळाईनं निर्माण केलं. लगेच मग तुकोबारायांनी पात्र वाढलं, देवाच्या ताटातली ती भाकर काढून घेतली आणि देवाला तुकाराम महाराजांना, महाराज पुरणपोळीचं सगळं वाढलेलं आहे, जिजे तो बी घे की. जिजामाऊलीने आपल्याला पात्र घेतलेलं आहे, त्याच्यावरही वाढून अशा प्रकारचं घेतलेलं आहे, पण पाणी नाही. आता अन्नाला आता ते काय अलीकडचे सुधारित वारकरी आहे का, जे संकल्पाने भगवंताला सगळं समर्पण करतात. वारकऱ्याकडे पाणी नाही. पूर्वीच्या महाराज पहिले ते वारकरी मी पाहिलेले, पण तिला तर जावं लागतच होतं. पण सगळे आपापला तांब्या, आणि तोही तांब्या असा बारका नसायचा महाराज, कमीत कमी 1 लिटरचा तांब्या असायचा. ते तांब्या भरून घेऊन जायचे आणि मग ते नैवेद्य. आता तर आता तांबेच नाही राहिले महाराज, हागायला सुद्धा तांब्या नाही नेतात, बाटले घेऊन जाते कोणाच्या रिकामे उचलून.
पाणी फिरवायचं तर पाणी नाही. तुकाराम महाराज म्हणतात पाणी नाही आणलं जिजे. जिजाबाई त्या मोरव्याकडे पाहतात देवाच्या. अरे देवाने सांगितलं हे पहा, ते समोरचं खडगं आहे ना, तिथं पाण्याची लक्षणं दिसतात, पहा बरं तिथं तो दगड काढून. आता महाराज त्या डोंगरावर कुठं पाणी असणार आहे? पण मग आता हा म्हणतोय तर विश्वास ठेवावा. जिजामाऊली तिथे गेलेले आहेत आणि तो दगड काढला. दगड काढला की असं निवळ संख पाण्याचा झरा माय जिजामाऊलीच्या जीवात जीव आला. आणि मग वाटलं की हे अन्न सुद्धा त्यानेच निर्माण केलं असेल. तिथून ते पाणी भरलेलं आहे, जेवणं झालेले आहेत. भगवंतांनी सांगितलं, अहो तुकोबा, तुम्हाला माझी भक्ती करण्याकरता रोज रोज इतक्या लांब डोंगरावर यायची काय गरज आहे? त्याच्यामुळं जिजेला किती त्रास होतोय, कधीतरी एखाद्या वेळेस येत जा, रोज रोज नका येत जाऊ. बरं देवा, नाही येणार, जाऊ का मी? हा जा. भगवान गुप्त झालेले आहेत. जिजामाऊली आणि तुकोबाराय खाली अशा प्रकारचे आलेले आहेत. मग दुसऱ्या दिवशीपासून तुकाराम महाराजांनी ग्रंथाचं अध्ययन झालेलंही होतं. मग भक्तीची परिपूर्णता होण्याकरता, भगवंताचं विशेष दर्शनाकरता, भक्तीबरोबर भक्तीची शक्ती वाढवणारे काही उपांग आहेत महाराज. भक्ती करणाऱ्यांनी भक्तीबरोबर ती उपांगही ही करावी लागतात. त्यामध्ये परोपकार हे महत्वाचं साधन आहे. तुझं व्हावा हे देव तरी हा सुलभ उपाव. तुकोबाराय म्हणतात तुला देव हवा असेल तर देवाच्या प्राप्तीचं हे सोपं साधन आहे. साधन काय आहे? बस भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त. गीत गावे म्हणजेच कीर्तन करावे. गीत गावं या शब्दाचाच अर्थ काय आहे? कीर्तन अशा प्रकारचं करावं. पण मग ते कीर्तन कसं काय, त्याचे अंग काय आहेत? तर भावे गावे, पहिला भाव असला पाहिजे.
बरेच भजन कीर्तन करण्याकरता स्वर नसला तरी अडचण नाही, त्याला गायनाचं ज्ञान नसलं तरी काय हरकत नाही, पण काय पाहिजे? भाव पाहिजे, भाव. नये जरी तुझ मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे. देवा करता भजन कीर्तन करायचं असेल तर देव स्वर नाही पाहत, देव स्वराचा भुकेला नाही. देवाला स्वरच हवा असता तर तो स्वर्गातच मस्तपैकी त्या गंधर्वाचं गायन गात बसला असताना ऐकत. देवाला स्वर नाही लागत.
गिरिधर लाल तो भाव का भूका, गिरिधर लाल तो भाव का भूका,
गिरिधर लाल तो भाव का भूका,
गिरिधर लाल तो भाव का भूका. राग कला नहीं जाणत तुका, राग कला नहीं जाणत.